मित्रांनो, लोकांनी तयार करून दिलेले AI tools आपण वापरतो आहोत. कोणी इमेज जनरेशन करणारं टूल बनवून दिलं आहे, कोणी व्हिडिओ जनरेटर तयार केलेला आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट्स जनरेट करून देणारे टूल्स बनवलेले आहेत. मग आपल्यालाही प्रश्न पडतो की आपण असे टूल्स तयार करू शकतो का आणि मग याच्यासाठी कुठल्या स्किलची गरज पडू शकते, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. मित्रांनो, आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं स्किल नसेल, अगदी झिरो स्किल असेल, कोडिंगबद्दल शून्य नॉलेज असेल, सॉफ्टवेअर कसं बनवतात याचं शून्य नॉलेज असेल, तरी देखील आपण आता हे AI tools तयार करू शकतो आणि तेही AIच्याच मदतीने तयार करू शकतो. AI आपल्याला मदत करू शकतो हे AI tools बनवण्यासाठी. म्हणजे तुम्ही फक्त आयडिया सांगा, टूल बनवायचं काम AI करेल. मग आयडियापासून टूल बनवणे हा जो कन्सेप्ट आहे याला आता वाईब कोडिंग असं म्हणतात. वाईब कोडिंग म्हणजे तुमच्याकडे फक्त आयडिया असली पाहिजे, बाकी सगळं काम AI सांभाळेल. AI त्याचं डिझाईन करेल, AI त्याचं कोडिंग करेल, AI त्याचं टेस्टिंग करेल, सगळ्या सगळ्या गोष्टी AI करतो. आपण फक्त कल्पना, आपल्या डोक्यातली जी आयडिया आहे ती फक्त त्याला सांगायची आणि तो आपल्याला टूल्स तयार करून देऊ शकतो. मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असे 3 इंटरेस्टिंग टूल्स तयार करायला शिकू AIच्या मदतीने आणि हे टूल्स आपण प्रॅक्टिकली टेस्ट करून बघूयात. स्टेप बाय स्टेप तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. जर खरंच तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून काही शिकायला मिळालं तर मग तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर मग चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण प्रॅक्टिकली 3 वेगवेगळे AI tools कसे तयार करायचे ते बघूयात. सर, आता पहिलं टूल जे आपल्याला तयार करायचं आहे ते आहे EMI calculator. आपण फायनान्स कंपन्यांकडून किंवा बँकेकडून लोन घेत असतो. कोणी कार लोन घेत आहे, कोणी हाऊसिंग लोन घेत आहे, कोणी एज्युकेशनल लोन घेत आहे, कोणी पर्सनल लोन घेत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोन लोक घेतात. आणि मग हे लोन अमाऊंट किती आपण घेणार, किती दिवसात त्याचं रिपेमेंट करायचं आहे आणि इंटरेस्ट रेट काय आहे याच्यावरून मग त्याचा EMI calculate केला जातो की दर महिन्याला आपल्याला किती पेमेंट द्यावं लागेल. हा जो EMI आहे हा कॅल्क्युलेट करण्यासाठी त्याचा काही फॉर्म्युला राहत असेल, ठीक आहे, इक्वेशन राहत असेल आणि ते कॅल्क्युलेट करून आपल्याला सांगतात की तुम्हाला एवढ्या लोनसाठी एवढ्या दिवसात रिपेमेंट करणार असाल तर एवढा एवढा EMI तुम्हाला भरावा लागेल. मग आपल्याला हे आधीच जाणून घ्यायचं असेल की EMI कसा कॅल्क्युलेट करायचा, तर त्याच्यासाठी आपण एक टूल तयार करूयात. आता हे टूल आपण बनवतो आहोत, एक सिंपल वेब टूल आहे आणि या टूलमध्ये EMI calculate आपल्याला करता यायला पाहिजे. आपण बेसिक डेटा इनपुट करायचा, तो EMI calculate करून देईल. मग हे टूल कसं बनवायचं आता याची आयडिया आपल्याला नाही आहे, because we are not a coder. तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर नाही आहेत किंवा तुम्हाला सॉफ्टवेअरचं कोडिंग करता येत नाही. मग याच्यासाठी तुम्हाला एक सिंपल प्रॉम्प्ट द्यायचा आहे. आपण Google Geminiचा उपयोग करणार आहोत. इथे Google Geminiमध्ये त्याचं जे प्रो व्हर्जन आहे, प्रो मॉडेल आहे, ते कोडिंगसाठी बेस्ट आहे. आपण त्याचा उपयोग करू शकतो. तुम्ही वेगवेगळे मॉडेल वापरू शकतात. मी आता Google Geminiच वापरतोय म्हणून तुम्ही तेच वापरा असं नाही. तुम्ही क्लॉड वापरू शकतात, ChatGPT स्वतः पुन्हा त्याच्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही कुठला यूज करू शकता. मी आता प्रॉम्प्ट लिहिण्यासाठी ChatGPTची मदत घेणार आहे आणि ॲप बनवण्यासाठी मी Google Gemini वापरणार आहे. ओके, आता मला प्रॉम्प्ट लिहून हवा आहे, म्हणून मी ChatGPTकडे गेलो आणि त्याला मी EMI कॅल्क्युलेटरसाठी एक सिंगल फाईल वेब ॲप मला बनवायचं आहे आणि त्याच्याकडून मी हा प्रॉम्प्ट लिहून घेतला. मी त्याला सांगितलं की मला EMI calculator एक ॲप बनवायचं आहे, सिंगल पेज ॲप असेल, HTML, CSS आणि जावास्क्रिप्ट, बस 3 नावं तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे, त्याच्या मदतीने हे करायचं आहे. मग त्याने मला हा एक प्रॉम्प्ट या ठिकाणी लिहून दिला. खूप डिटेल प्रॉम्प्ट आहे आणि हा प्रॉम्प्ट मी आता इथून कॉपी करून घेतो आणि मी आता जातो Google Geminiकडे. बघा, आता मी Google Geminiमध्ये आलो. Google Geminiमध्ये तुम्हाला इथे यूज करायचं आहे 2.5 Pro model. हे बघा, हे रिझनिंग आणि कोडिंगसाठी हे बेस्ट मॉडेल आहे 2.5 Pro. आणि इथे टूल्समध्ये जाऊन तुम्ही कॅनव्हास ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि मग तो जो प्रॉम्प्ट आपण घेतला आहे ChatGPTकडून तो इथे जस्ट फक्त पेस्ट करा. पूर्ण प्रॉम्प्ट आपण त्याला या ठिकाणी दिला. बघा, तो सगळा डिटेल प्रॉम्प्ट आहे तो आपण या ठिकाणी दिला आणि रन करायचा फक्त. आता तो प्रॉम्प्ट आपण याला जेव्हा देतोय तेव्हा आपण त्याला असं मेन्शन केलंय त्या प्रॉम्प्टमध्ये की तू एक वेब डेव्हलपर आहे आणि मला असं असं एक ॲप जे आहे ते तयार करून हवं आहे. आणि मग तो सगळा प्रॉम्प्ट समजून घेतोय आणि Google Gemini बघा आता एक कम्प्लीट ॲप्लिकेशन म्हणजे एक टूल आपल्याला तयार करून देईल. आणि हे जे टूल असेल आता हे आपलं या ठिकाणी EMI calculator म्हणून काम करेल. बघा, आता हे तो कोड लिहितोय बघा आता EMI कॅल्क्युलेटरचा, त्याच्यामध्ये तो HTML, CSS, JavaScript हे सगळं लिहितोय. आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही. आता HTML म्हणजे काय, CSS म्हणजे काय, JavaScript म्हणजे काय, आपल्याला शून्य नॉलेज आहे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही. आपल्याला फक्त EMI calculator आपल्या पद्धतीने हवा आहे. आता तो बनवतोय, आपण फक्त त्याचा प्रिव्ह्यू बघू, टेस्ट करून बघू. जर आपल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्यात that is fine. आणि जर आपल्याला वाटलं की त्याच्यामध्ये काही अजून त्रुटी आहेत मग आपण त्याला पुन्हा ते रिकन्स्ट्रक्ट करायला सांगतो. आता त्याने एक EMI calculator आपल्याला या ठिकाणी बनवून दिला बघा. आता हा EMI कॅल्क्युलेटरचा प्रिव्ह्यू तुम्हाला समोर दिसतोय आणि त्याच्यामध्ये तुम्ही लोन अमाऊंट किती घेणार आहे इथे सांगायचं आहे. त्याच्यानंतर ॲन्युअल इंटरेस्ट रेट तुम्ही सांगणार, त्याच्यानंतर किती हप्ते तुम्ही भरणार आहात, म्हणजे इथे तुम्ही 10 वर्ष 5 वर्ष ते तुम्ही इथे देणार आणि मग कॅल्क्युलेट करणार EMI. ठीक आहे, मी देऊन बघतो बघा. सपोज मी 1 लाख रुपये लोन घेतोय, ओके, आणि इंटरेस्ट रेट आहे सपोज 7.1%, ओके, आणि मी सपोज रिपेमेंट करणार आहे 3 किंवा 2 वर्षामध्ये, 2 इयर्समध्ये मी रिपेमेंट करणार. मग कॅल्क्युलेट EMI मी केलं की तो मला इकडे बघा साईडला कंप्लीट डिटेल चार्ट देतोय बघा या ठिकाणी. इथे तुम्हाला सांगतोय की मंथली EMI तुम्हाला एवढा पडेल 4481.79, टोटल इंटरेस्ट एवढं होईल, टोटल पेमेंट तुम्ही एवढं रिटर्न करणार, 24 हप्ते होतील 2 वर्षाचे. आणि मग तुम्हाला वाटलं की हा जो रिपोर्ट आहे आता 24 हप्त्यांचा हा तुम्हाला एक्सपोर्ट करायचा आहे. बघा, मी हे सगळं डिटेल जे या ठिकाणी बघतोय ह्याच्यात मी एक्सपोर्ट CSV वगैरे हे सगळं करू शकतोय डिटेलमध्ये. मग आता हे जे टूल तयार झालंय आपलं EMI calculator, okay आहे, सगळ्या गोष्टी फाईन आहेत. मग या टूलला आपल्याला आता लाईव्ह होस्ट करायचं आहे. आता मी पॅरलल करत जातो. 3 टूल आपल्याला बनवायचे आहेत. आता पहिलं EMI calculator आपलं रेडी झालंय. आता मी याचा कोड जो आहे तो या ठिकाणी कॉपी करून घेतो, कॉपी कंटेंट करतो आणि आता हे टूल आपल्याला लाईव्ह होस्ट करायचं आहे. त्यासाठी आपल्याला यूज करायचे आहे गुगल साईट्स. इथे तुम्ही गुगल साईट्सवर जायचं आहे, म्हणजे तुम्ही गुगलला गुगल साईट्स म्हणून सर्च करा, गुगल साईट्स. आणि गुगल साईट्स असं सर्च केल्यानंतर तुम्हाला sites.google.com ही वेबसाईट मिळेल. तुमचं गुगल अकाउंट असेल तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट एक वेबसाईट म्हणजे नंबर ऑफ वेबसाईट तुम्ही तयार करू शकतात. मी आता इथे एक ब्लँक वेबसाईट बनवून घेतो ज्याच्यामध्ये आपले हे टूल्स मी प्लेस करणार आहे. मी काय करतोय बघा, आता साईट्समध्ये इथे प्लसला क्लिक करतो आणि माझं पहिलं टूल जे आहे इथे आता टायटल आपल्याला देता येऊ शकतं. इथे आपण एक टायटल देऊन टाकू आपल्या साईटचा. इथे असणार आहे आपलं टायटल Web Tools, आपण त्यांना AI tools असं म्हणू शकतो. AI tools, AI tools hub. ठीक आहे, मी एक नाव देऊन टाकतो AI tools hub. याला सेंटरला ठेवायचं आहे आपल्याला. मग हे तुम्ही सेंटर निवडा. याचा फॉन्ट वगैरे तुम्हाला बदलायचा असेल तुम्ही इथून याचा फॉन्ट चेंज करू शकता. बघा इथे फॉन्ट ऑप्शन आहे, इथून तुम्हाला जसा हवा असेल तसा फॉन्ट तुम्ही याचा घेऊ शकता. मी आता हा इम्पॅक्ट टाईपचा फॉन्ट घेतो. ठीक आहे, हा बॅकग्राऊंड कलर जो आहे याचा तोही तुम्ही बदलू शकता, तुम्हाला हवा असेल. तुम्ही हवं तर इथे मागे इमेज पण लावू शकतात. पण ठीक आहे, आता AI tools hub मी असं नाव याला देतो आणि मला आता माझं जे टूल मी बनवलं आहे ते इथे मला या ठिकाणी प्लेस करायचं आहे. मग त्याच्यासाठी हा एम्बेड नावाचा ऑप्शन बघा, इथे तुम्ही एम्बेडवर क्लिक करा. एम्बेडला क्लिक केल्यानंतर तो जो कोड आपण तिकडनं कॉपी केला आहे, आता बघा इथे जेमिनीमध्ये हा कोड होता, हा इथून आपण कॉपी कंटेंटला क्लिक केल्यावर हा कोड कॉपी झाला. सॉरी, इथे कोडवर जा आणि इथून कॉपी कंटेंट करा, म्हणजे हा कोड कॉपी झाला आणि तो कोड आपल्याला इथे काय करायचा आहे, एम्बेड करायचा आहे. एम्बेड कोडला क्लिक करा आणि तो कोड सरळ या ठिकाणी फक्त पेस्ट करून टाकायचा. तिकडनं कॉपी केला, इकडे पेस्ट करा आणि नेक्स्ट बटनवर फक्त क्लिक करायचा. आपलं जे टूल आहे ते एम्बेड होण्यासाठी म्हणून रेडी झालं आहे बघा इथे, त्याला फक्त इन्सर्ट करा, ते या पेजवर इन्सर्ट होऊन जाईल बघा. आणि आपल्याला पूर्ण पेज जेवढा स्पेस आहे आता तेवढा सगळा वापरून घ्यायचा आहे. मी त्याला जस्ट ड्रॅग आणि ड्रॉप ऑप्शनने आपण त्याला या पद्धतीने प्लेस करून घेऊ शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याची हाईट वगैरे मॅनेज करा. हे बघा आता इथे हे त्याची हाईट वगैरे सगळं मॅनेज होत आहे. म्हणजे आपलं जे टूल आहे आता EMI calculator मी इथे प्लेस करून घेतलेलं आहे. ओके, आता हे पहिलं टूल आपलं या ठिकाणी रेडी आहे आणि नंतर आपण बाकीचे टूल्स याच्याच पुढे मग एक एक ॲड करणार आहोत. आता हे पहिलं टूल जे आहे आपलं, हे आपण टेस्ट करून बघू बरोबर काम करतंय का. मग काय करायचं बघा, इथे पब्लिश बटनला क्लिक करा आणि हे तुमची जी साईट आहे ही पब्लिश होईल. पब्लिश करताना याला तुम्हाला काहीतरी नाव द्यायचं आहे. मी त्याला नाव देतो AI web tools hub. ठीक आहे, आपण असं नाव देऊ. म्हणजे आता माझ्या वेबसाईटचं नाव कसं राहणार आहे बघा, sites.google.com/view/AIwebtoolshub. याला मी पब्लिश करतो आणि याची जी लिंक मिळेल आपल्याला आता ती मी टेस्ट करून बघतो. बघा, इथून लिंक कॉपी करू आपण, इथून ही लिंक घ्यायची आणि एक न्यू टॅबवर मी त्याला टेस्ट करून बघतो. बघा, आता माझं जे AI टूल्सचं जे साईट आहे ती अशी दिसेल बघा, AI tools hub, आणि हा EMI calculator इथे दिसतोय बघा. मी रन करून बघतो. सेम मी डेटा इथे देतो की मी 1 लाख रुपये लोन घेतोय, 7.1 इंटरेस्ट रेट आहे, 2 इयर्समध्ये मी रिपेमेंट करणार आहे, कॅल्क्युलेट EMI, आणि हा रिपोर्ट आपला आला बघा. EMI calculator आपला फाईन वर्क करत आहे. म्हणजे AI tools हबमध्ये आपलं पहिलं टूल जे आहे ते कम्प्लिटली होस्ट या ठिकाणी आपण केलेलं आहे. ओके, तर पहिलं टूल आपलं तयार झालं आहे. आता दुसरं टूल आपण तयार करतो आहोत टेक्स्ट टू स्पीच. म्हणजे आपण टेक्स्ट टाईप करायचा आणि तो त्याला ऑडिओमध्ये कन्वर्ट करून देईल. टेक्स्ट टू स्पीच नावाचं हे सेकंड टूल आपण तयार करूयात. सेम प्रोसेस, मी परत ChatGPT कडे जातो, एक प्रॉम्प्ट लिहून घेतो आणि Google Geminiला सांगतो याचं एक टूल तयार करून दे. चला आता आपण बघूयात पुन्हा. बघा, आता ChatGPT कडे आपण आलो आणि त्याला टेक्स्ट टू स्पीचसाठी सेम पुन्हा सिंगल फाईल वेब ॲप बनवायचं आहे आणि कन्सेप्ट काय आहे, टेक्स्ट टू स्पीच कन्वर्ट करून पाहिजे. त्याने मला हा एक प्रॉम्प्ट या ठिकाणी लिहून दिला. सेम हा प्रॉम्प्ट मी इथून आता कॉपी करतो आणि परत मी जातो Google Geminiमध्ये. आता Google Geminiमध्ये एक न्यू चॅट आपण या ठिकाणी घेऊयात. पुन्हा एक न्यू चॅट आपण घ्यायचं, सेम मॉडेल आपण घेतलंय. टूल्समध्ये जाऊन कॅनव्हास घ्या आणि सिम्पल तो प्रॉम्प्ट जो आहे तो इकडे फक्त पेस्ट करा आणि रन करा. बघा, आता तो परत आपला सेकंड टूल जे आहे टेक्स्ट टू स्पीच या ठिकाणी तयार करून देतो आहे आणि याच्यामध्ये देखील HTML, CSS आणि JavaScript अशा तीन गोष्टी तो एकत्र करेल आणि एका पेजमध्ये हे सगळं मॅनेज करेल. आता हे टूल पुन्हा इथे क्रिएट झालं की आपण त्याला टेस्ट करून घेऊ. त्याचा जो कोड आहे आता तो पुन्हा आपल्या Google साईट्समध्ये आपल्याला आधीच्या टूल सारखाच त्याच्याच खाली आपल्याला पेस्ट करून तो टेस्ट करून बघायचा आहे. आपलं ॲप जे आहे म्हणजे टूल जे आहे ते रेडी झालेलं आहे बघा आणि हे टूल आपण आता इथे टेस्ट करून बघूयात. आता मी सिम्पल या ठिकाणी एक सेंटेन्स टाईप करतो, हॅलो फ्रेंड्स, Welcome to Coding Katta channel. ठीक आहे, एक सिम्पल मी एक सेंटेन्स टाईप केला. इथे आपल्याला व्हॉइस ऑप्शन दिलेले आहेत बघा. आता मी इंग्लिश व्हॉइस जो आहे तो तसाच राहू देतो, डिफॉल्ट व्हॉइस जो आहे त्याचा. इथून इंग्लिश घ्यायचा आहे आपल्याला, इंग्लिश US voice. ठीक आहे, आणि प्ले बटनला क्लिक करायचा, तो इथे याला प्ले करेल बघा.
Hello friends, welcome to Coding Katta channel.
Okay, आता हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी काहीतरी सेंटेन्स लिहिता येऊ शकतं. मी एक हिंदीमध्ये सेंटेन्स लिहितो. हॅलो दोस्तों, आपका स्वागत है Coding Katta channel में. ठीक आहे, मी एक हिंदीमध्ये टाईप केलं. इथे आता हिंदी व्हॉइस आपण सिलेक्ट करून बघूयात. बघा, मी गुगल हिंदी सिलेक्ट केला आणि प्ले करून बघतो बघा आता.
हेलो दोस्तों, आपका स्वागत है Coding Katta channel में।
ओके, आता हे जे व्हॉइस जनरेट झाला याला आपल्याला इथून डाउनलोड देखील करता येऊ शकतो. तुम्ही डाउनलोड ऑडिओला क्लिक केल्यानंतर मग तो इथून डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, तर आता त्याने जवळपास आपल्याला सगळे फीचर जे आहे ते या ॲपमध्ये रेडी दिलेत. आता हे टूल जे आहे हे आपल्याला याचा कोड आपण इथून कॉपी करूयात. इथून कोड कॉपी करू आणि परत आपल्या गुगल साईट्सवर जाऊन आपण याला गुगल साईट्सवर देखील प्लेस करून बघू आपल्या. ओके, बघा आता आपण गुगल साईटवर या ठिकाणी हा जो EMI calculator आहे त्याच्याच खाली आपल्याला याला पेस्ट करायचा आहे. आणि मग इथे पेस्ट करण्यासाठी पुन्हा तुम्ही सेम एम्बेड ऑप्शन जो आहे त्याला क्लिक करा. तो जो कोड आपण तिकडनं कॉपी केला आहे तो या ठिकाणी पेस्ट करून घ्या आणि याला नेक्स्ट बटनला क्लिक करा आणि मग तो एम्बेडसाठी रेडी असेल आणि इथे फक्त इन्सर्ट करा. आणि बघा त्याच्याच खाली हा इन्सर्ट झाला बघा, त्याला देखील आपण एक सफिशियंट स्पेस या ठिकाणी प्रोव्हाइड करू आणि हाईट व विड्थ वगैरे पूर्ण. आणि हा देखील आपल्या साईटवर पूर्ण टूल जे आहे त्याला भरपूर हाईट आपल्याला इथे द्यावी लागेल, म्हणजे तो पूर्ण एरिया कव्हर करेल. हे बघा पूर्ण टूल जे आहे ते आपल्या साईटवर प्रॉपरली एम्बेड झालं आहे. म्हणजे आता आधीचं आपलं EMI calculator आहे त्याच्याच खाली हे टेक्स्ट टू स्पीच आपलं या ठिकाणी आपण ठेवलं आहे. आता याला आपण रिपब्लिश करून घेऊ, टेस्ट करून बघता येईल. त्याची जी लिंक आहे आता इथून तुम्ही लिंक कॉपी करा आणि पुन्हा एकदा याला टेस्ट करून बघा. ती लिंक आपण एक सेपरेट टॅबवर या ठिकाणी टाकली आणि आपलं AI tools hub जे आहे EMI calculator आपण आधीच बघितलं आहे, त्याच्याच खाली हे टेक्स्ट टू स्पीच आपलं या ठिकाणी पेस्ट झालेलं आहे बघा. इथे आपण जस्ट टेस्ट करून बघू त्याला. ओके, हॅलो फ्रेंड्स आणि प्ले करतो.
Hello friends.
ठीक आहे, ओके काम करतोय आपला. तर अशा पद्धतीने आपले दोन टूल जे आहेत ते या ठिकाणी आता तयार झालेले आहेत.
आपले दोन टूल आता रेडी झालेत आणि तिसरं टूल आपण बनवतो आहोत इमेज कॉम्प्रेसर. म्हणजे एखादी इमेज खूप लार्ज साईजमध्ये आहे आणि ती तुम्हाला बऱ्याच वेळेला कुठेतरी अपलोड करायची असते, तिची साईज रिड्यूस करायची असते. मग एखाद्या लार्ज इमेजला कॉम्प्रेस करून तिची साईज रिड्यूस करणे हे एक टास्क असतं आणि ते करण्यासाठी आपण एक पुन्हा टूल तयार करू. सेम प्रोसेस ChatGPTला मी प्रॉम्प्ट लिहायला सांगतो आणि तो प्रॉम्प्ट मी पुन्हा Google Geminiला देतो आणि आपलं एक इमेज कॉम्प्रेसर टूल जे आहे ते तयार करू, आपल्या साईट्सवर पुन्हा ते प्लेस करून बघूयात. ओके, आता ChatGPT कडून मी हा प्रॉम्प्ट लिहून घेतला बघा, इमेज कॉम्प्रेसर किंवा रिसायझर ज्याला म्हणतो आपण, आणि मी याला या प्रॉम्प्टला इथून कॉपी करतो आणि आपल्या Google Geminiला जाऊन मी तो प्रॉम्प्ट जो आहे तो पेस्ट करतो या ठिकाणी. बघा, आता Google Geminiमध्ये एक न्यू चार्ट मी या ठिकाणी घेतो आणि इथे आपला कॅनव्हास ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि या ठिकाणी तो जो प्रॉम्प्ट आहे इमेज कॉम्प्रेसरचा तो मी पेस्ट करतो आणि याला पुन्हा ॲप जनरेट करायला लावतो. बघा, आता आपलं टूल पुन्हा अगदी काही मिनिटात तयार होईल आणि आपल्या त्या Google साईट्सवर आपण त्याला पुन्हा प्लेस करून टेस्ट करून बघूयात. तर अशा या पद्धतीने हे टूल्स जे आहे ते इझिली आपण या ठिकाणी क्रिएट करतो आहोत. तुम्हाला नंबर ऑफ टूल बनवता येऊ शकतात. तुमची आयडिया फक्त तुम्ही सांगा, तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे. AI सगळ्या गोष्टी रेडी करून देतोय आपल्याला. बघा, आता याचा कोड देखील बराबर बराबर जनरेट होतोय आणि मग हा कोड जनरेट झाल्यावर याला आपण टेस्ट करू आणि पुन्हा आपल्या साईट्सवर जाऊन त्याला पेस्ट करून बघूयात. आता हा कोड देखील तीन याच्यामध्ये तयार होतोय, म्हणजे HTML, CSS आणि JavaScript वापरून तो या ठिकाणी तयार करतोय. आणि कंप्लीट कोड तयार झाल्यानंतर मग त्याचा प्रिव्ह्यू जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि आपण त्याला या ठिकाणी चेक करून बघूयात तो बरोबर काम करतोय का. तर तुमच्याकडे असलेली कुठलीही इमेज तुम्ही त्याला अपलोड करणार आणि मग तो त्याला कॉम्प्रेस करून देईल आणि कॉम्प्रेस केलेली इमेज तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. बघा, आता आपलं टूल जे आहे ते जवळपास रेडी झालेलं आहे, इमेज कॉम्प्रेसर टूल. तुमची ओरिजिनल इमेज इथे दिसेल आणि त्याची कॉम्प्रेस झालेली इमेज इथे दिसेल. आता याच्यासाठी आपल्याला इमेज जी आहे प्रोसेस इमेज करण्यासाठी इथे तुम्हाला इमेज अपलोड करता यायला पाहिजे. इथे एक ऑप्शन दिला आहे बघा त्याने, ड्रॉप अँड इमेज here. इथे तुमची इमेज अपलोड करायची. आता मी माझ्याकडे असलेली एखादी इमेज त्याला या ठिकाणी देतो. JPG file आपण त्याला देऊयात या ठिकाणी. ठीक आहे, माझ्याकडे एक JPG file आहे, ही ओरिजिनल फाईल आहे आणि याला कॉम्प्रेस करायचं आहे किंवा रिसाईज करायचं आहे. इथे दोन ऑप्शन दिलेत बघा त्याने, कॉम्प्रेस आणि रिसाईज, दोन ऑप्शन आहेत. आपण पहिले कॉम्प्रेस करून बघू. आता सध्या त्याची क्वालिटी 0.8 आहे आणि मी त्याला कमी करतो. बघा, इथे क्वालिटी त्याची 0.4 केली, 50% मी कमी केली. प्रोसेस इमेजला क्लिक करा आणि मग त्याची प्रोसेस झालेली इमेज इथे आली बघा. म्हणजे आधी इमेजची साईज होती 82.06 KB, ती डायरेक्ट हाफ झाली बघा, 36.75 KB. आणि ही इमेज इथून आपण काय करू शकतो, डाउनलोड करून घेऊ शकतो. डाउनलोडला क्लिक केलं की ती इमेज जी आहे ती इथे डाउनलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने करता येतं. आणि दुसरा रिसाईज ऑप्शन आहे, इमेजची साईज तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही इथे मॅक्स साईज आणि मॅक्स हाईट तुम्ही या ठिकाणी द्या. सध्या बघा इथे 1920 त्याची विड्थ आहे, ती तुम्ही कमी करू शकतात किंवा वाढवू शकता, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही देऊ शकता. इथे बघा आपण त्याची विड्थ देऊ 200, या ठिकाणी 200 आपण टाईप करूयात आणि मग इथे आपण प्रोसेस इमेज करू, त्याची साईज रिड्यूस होऊन जाईल आणि जस्ट डाउनलोड करून बघू शकतो. ते आता हे ओके आहे. आता याचा कोड आपण या ठिकाणी कॉपी करून घेऊयात. कॉपी कंटेंटला क्लिक करून कोड कॉपी करू आणि आपल्या साईट्सवर जाऊन याला पुन्हा आपल्या आधीच्या पेजमध्ये पेस्ट करून बघूयात. हे बघा इथे आपला आधीचं जे साईट पेज आहे EMI calculator आहे, त्याच्या खाली आपलं टेक्स्ट टू स्पीच आहे आणि त्याच्याच खाली मला याला पुन्हा एम्बेड करायचं आहे. मी इथे एम्बेडवर क्लिक करतो, एम्बेड कोड तिकडनं कॉपी केलेला कोड मी इथे पेस्ट करतो आणि जस्ट नेक्स्ट बटनला क्लिक करतो आणि याला इथे इन्सर्ट करतो आणि सेम पुन्हा याला त्याची साईज जेवढी आपल्याला हवी असेल तेवढी तुम्ही ड्रॅग आणि ड्रॉप करून त्याची साईज वाढवून घ्या. पूर्ण प्रोसेस टोटल जे ॲप आहे ते त्या ठिकाणी बसलं पाहिजे, एवढी साईज त्याला सफिशियंट तुम्हाला द्यायची आहे. हे बघा, ठीक आहे, पूर्ण ॲप त्याचं या ठिकाणी आता बसत आहे आणि बस याला आता पुन्हा तुम्ही रिपब्लिश करा आणि टेस्ट करून बघा. ओके, तर आता आपण याला पब्लिश केल्यानंतर या ठिकाणी बघतोय आणि आपलं टेक्स्ट टू स्पीच आणि त्याच्याच खाली हे इमेज कॉम्प्रेसर आपण चेक केलेलं आहे ऑलरेडी, ते वर्क करत आहे. आणि अशा पद्धतीने हे तीन वेगवेगळे टूल्स आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये तयार केले. तर अशा पद्धतीने तीन वेगवेगळे टूल्स आपण या ठिकाणी तयार केले. आता तुम्ही असे नंबर ऑफ टूल तयार करून घेऊ शकतात. तुम्हाला जर सुचत नसेल की काय बनवावं नेमकं, तर ते देखील तुम्ही ChatGPTला विचारा की मला आयडिया दे म्हणून. ChatGPT तुम्हाला आयडियाज देईल, मग त्या आयडियाप्रमाणे तो तुम्हाला प्रॉम्प्ट लिहून देईल. तुम्ही फक्त Google Geminiला द्या, Google Gemini किंवा तुम्हाला अजून कुठलाही मॉडेल जे वापरायचं असेल त्याच्याकडून ॲप बनवून घ्या, Google साईट्सवर पब्लिश करा. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर मग तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.